सबका साथ, सबका विकास हा प्रश्नचिन्हाखाली. निराळा तांडा शाळेची जिर्णावस्था. namaste माहूरकर. किनवट तालुक्यातील आदिवासी डोंगराळ भागातील निराळा तांडा येथील जिल्हा परिषदेची शाळा अत्यंत जीर्ण झाली असून पडण्याच्या स्थितीत आहे. सततच्या पावसामुळे शाळेच्या छपरातून पाणी गळत असल्याने विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. ग्रामीण भागातील मुलांचे होणारे हाल कोणीच बघत नसल्याची खंत स्थानिक ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. या परिस्थितीची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते पिंटू पाटील वाईफनीकर यांनी शाळेची अप्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळी विद्यार्थी वर्गखोलीऐवजी बाहेर टीनच्या शेडखाली बसलेले दिसले. तसेच गळणारे पाणी भांड्यांमध्ये साठवून ठेवण्याची तात्पुरती उपाययोजना करण्यात आलेली दिसली. हे पाहून कार्यकर्ते पाटील व्यथित झाले. यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून परिस्थिती जाणून घेतली व तातडीने किनवट माहूरचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी माननीय टाकरस साहेब यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधला. शाळेच्या इमारतीची बिकट अवस्था लक्षात घेऊन नवीन इमारत मंजूर करण्याची मागणी त्यांनी केली. गटविकास अधिकारी टाकरस साहेब यांनी या प्रश्नाची त्वरित दखल घेत शिक्षण अधिकाऱ्यांशी चर्चा करून नवीन शाळा इमारत उभारून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी शाळेतील शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्त्यांच्या या पुढाकाराचे आणि समस्येकडे लक्ष वेधण्याच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
माहूर की बात अब पूरे भारत तक।